ज्यांच्या एका शब्दावर महाराष्ट्र बंद व्हायचा, ज्यांच्या व्यंगचित्रामुळे दिल्लीलाही घाम फुटायचा, ज्यांच्या सभेला लाखोंची गर्दी असायची, असे हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची अठ्ठ्याण्णववी जयंती शहापूर तालुक्यात उत्साहात संपन्न झाली. शहापूर शहर शाखेने दरवर्षीप्रमाणे आशीर्वाद कॉर्नरवर बाळासाहेब ठाकरे यांच्या विनम्र अभिवादनाचा बॅनर लावला होता. त्याच ठिकाणी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी जमून बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे यांच्या संकल्पनेतून शहापूर नगरपंचायतीच्या सफाई कामगारांना शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर वासिंद, किन्हवली, कसारा, खर्डी या शहापूर तालुक्यातील शहर शाखेंनी देखील साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, ज्येष्ठ शिवसैनिक जगेसर, तालुका प्रमुख बाळा थानके, सहसंपर्क प्रमुख सुरेंद्र तेलवणे, आदिवासी कक्षाचे संपर्क प्रमुख जानू हिरवे, सचिव रविंद्र लकडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नकुल निमसे, युवासेना युवा अधिकारी स्वानंद शेलवले, उपशहर प्रमुख जितेंद्र चौधरी, उपतालुका प्रमुख सुनील भेरे, निलेश मांजे, अविनाश शेंगे, हेमंत मोरे, विनोद केणे, बाळा निमसे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
आपण आता आहोत आशीर्वाद कॉर्नरच्या इथे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शहापूर तालुक्याच्या वतीने, त्याचबरोबर शहापूर शहराच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यांना अभिवादन देण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत तालुका प्रमुख आहेत प्रमुख आहेत आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, एकंदरीतच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे, या जयंतीनिमित्त तुम्ही आज अभिवादन देण्यात देत आहात, काय सांगाल याबद्दल आणि कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले आहेत?
प्रथमतः बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त तमाम शिवसैनिकांकडून त्यांना अभिवादन करतो आणि तालुक्यात प्रत्येक शाखेला त्या पद्धतीने आदेश देण्यात आले होते की आपण बाळासाहेबांची जयंती चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात सादर करावी, साजरी करावी. आज खऱ्या अर्थाने आनंद असा होता की जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं की ह्या देशामध्ये राम मंदिर उभं राहायचं आणि ते स्वप्न काल पूर्ण झालंय, त्याचा आम्हाला सर्व शिवसैनिकांना आणि शिवसेनेच्या कारसेवकांच्या बद्दल जो अभिमान आम्हाला आहे तो आज आम्ही या आपल्या माध्यमातून प्रकट करतो. आणि बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त तालुक्यामध्ये अनेकविध कार्यक्रम आहेत. आत्ताच आम्ही शहापूर शाखेकडनं, शहापूर शिवसेना शहर शाखेतर्फे जे सफाई कर्मचारी न म्हणता मी त्यांना सफाई दूत म्हणेल की सफाई दूतांचा आज आम्ही खऱ्या अर्थाने सत्कार केला.